जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. शेतकरी बांधवांसाठी एक महत्वाची बातमी आहे, पाहूयात काय आहेत. उन्हाचा चटका वाढला, विदर्भात 2 दिवसात पावसाची शक्यता. राज्यात कमाल तापमानात सातत्याने वाढ होत असल्याने उन्हाचा चटका चांगलाच वाढला आहे. शनिवारी तारीख 23 सकाळपर्यंत 24 तासांमध्ये मालेगाव येथे राज्याचे उच्चांक 39.2 अंश तापमानाची नोंद झाली. राज्यात उन्हाचा ताप कायम राहणार असून सोमवारपर्यंत विदर्भात पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. कोकण वगळता राज्यात बहुतांश भागात तापमान 35 अंशाच्या पुढे आहे. उत्तर महाराष्ट्रातील मालेगाव येथे उन्हाचा चटका चांगलाच वाढला आहे. त्यापाठोपाठ सोलापूर, परभणी, बीड, अमरावती, चंद्रपूर, वर्धा येथेही तापमान 38 अंशांवर गेले आहे. राज्याच्या कमाल आणि किमान तापमानातही वाढ झाल्याने रात्रीच्या वेळीचा उकाडा वाढू लागला आहे. छत्तीसगड ते उत्तर अंतर्गत कर्नाटकमध्येही हवेचा कमी दाबाचा पट्टा आहे. त्यामुळे विदर्भात पावसाला पोषक वातावरण होत असून सोमवारपर्यंत तारीख 25 हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज तारीख 24 भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. उद्या भंडारा, गडचिरोली, गोंदिया जिल्ह्याच्या पावसाचा अंदाज आहे. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा, शेतीविषयी माहितीचा व हवामानाचा अंदाजाचा. धन्यवाद. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.